रोहित पवार जातीवादी असून त्याच्याच रसदीवर जरांगेंचं आंदोलन चालतं, ओबीसी नेते वाघमारे यांचा आरोप. आमदार रोहित पवार जातीवादी असून त्यांच्याच रसदीवर मराठा नेते मनोज जरांगे यांचे आंदोलन सुरू आहे, असा गंभीर आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. रोहित पवार यांच्या मतदारसंघ असलेल्या राशीनमध्ये घडलेल्या हिंसक घटनेची किंमत पवारांना चुकवावी लागेल, असा इशाराही वाघमारे यांनी दिला आहे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे म्हणाले की रोहित पवार हे जातीवादी आहेत, ते केवळ निवडणुकीत मत मागायला येतात, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघातील जनतेने त्यांच्या तोंडाला काळं फासावं असं आवाहनही त्यांनी केले. ते पुढे म्हणाले की मनोज जरांगे बीडमध्ये जाऊन जाती जातींमध्ये भांडणं लावत आहे, पण स्वतः राहत असलेल्या मतदारसंघामध्ये खून करणाऱ्या आरोपींबद्दल ते गप्प का आहे? त्या आरोपींना पकडण्याबाबत त्यांनी एकही शब्द बोललेला नाही. महादेव मुंडे प्रकरणात केवळ एस आय टी नेमल्याने काही निष्पन्न होणार नाही असं सांगत वाघमारे म्हणाले, जरांगे यांच्या अंतरवाली येथील एस आय टी चौकशीचे काय झालं? फक्त एस आय टी नेमणं म्हणजे बहादुरी नव्हे. आज दिनांक चार सोमवार रोजी जालना येथे नवनाथ वाघमारे माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी जरांगे पाटील आणि रोहित पवार यांच्यावर निशाणा साधला.
त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. मात्र तेथील आमदार जे आहेत तर रोहित पवार यांनी अद्यापही कुठले शब्द सुद्धा बोलत नाही.
खरं तर महात्मा फुले चौकाची राशीन येथे करमाळा चौकामध्ये जी तोडफोड झाली त्या समाजकंटकावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांचा आम्ही निषेध करतो. परंतु त्या भागाचे त्या मतदारसंघाचे आमदार श्यामडा रोहित पवार तिथं बोलायला त्याला थोबाड नाही आणि तो इकडे बीडमध्ये येऊन नाक खुपसतो, जालन्यामध्ये येऊन नाक खुपसतो, जरांगेची बोटं उचलण्याचं काम करतो. त्या रोहित पवारांचे आजोबा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे म्हणून घेतात आणि तो रोहित पवार स्वतःला स्वतःच्या सोशल मीडियाचे जे त्यांचे अकाउंट असतात त्याच्या अकाउंटवर ते फुले शाहू आंबेडकर सर्व महापुरुषांचे फोटो लावण्याचं काम करत असताना, परंतु त्याच्या मतदारसंघामध्ये महात्मा फुले ज्या महामानवानं संपूर्ण समाजाला शिक्षणाची दारे खुले करण्याचं काम केलं, महात्मा फुलेंनी छत्रपती शिवरायांची पहिली शिवजयंती साजरी केली, त्यांनी कुठेही जातीभेद केलं नाही. त्या महापुरुषांच्या जर फलकाची विटंबना होत असेल तर तिथं रोहित पवार असणारा बिंडोक आणि जातीवादी आमदार तिथं बोलत नाही, त्याचा आम्ही निषेध केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात त्या भागातील लोकांना आमच्या सूचना असतील की रोहित पवारांना तुम्ही खरं तर मतदान मागायला आल्याच्या नंतर त्याच्या तोंडाला काळं लावण्याचं काम केलं पाहिजे, कारण की रोहित पवार हा अत्यंत जातीवादी. रोहित पवारांनी आंतरवाली सराटीचं आंदोलन जरांगे उठून गेल्याच्या नंतर पुन्हा आणून बसवण्याचं काम केलं. रोहित पवारांच्याच रसदीवर जरांगेचं आंदोलन चाललं, महाराष्ट्रभर पेटवण्याचं काम रोहित पवारांच्या इशाऱ्याने, शरद पवारांच्या इशाऱ्याने झालंय. हे रोहित पवार महात्मा फुलेंचा यांना इतका तिटकारा असेल असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. शरद पवारांना महात्मा फुलेंचा एवढा राग असेल आम्हाला असं कधी वाटलं नव्हतं, परंतु कालच्या राशींच्या घटनेपासून रोहित पवारांवर आमच्या तीव्र संताप निर्माण झालाय आणि येणाऱ्या काळात रोहित पवारांना याची किंमत चुकवावी लागणार हे मी सुद्धा आज तुमच्या माध्यमातून सांगतोय.
त्यानंतर एस आय टी देखील स्थापन झाली.
ते बघा, एस I T जरांगेच्या बाबतीत सुद्धा एस I T लागलेली. ज्ञानेश्वरी मुंडेच्या प्रकरणात जे महादेव मुंडेंच्या खून प्रकरणात एस I T लागू झाली, जरांगेने त्याची मागणी केली, याच्यात एस I T लागली नाही असं काहीच होणार नाही. जरांगेने त्याची छाती उर उरभरून घेण्याचा काही त्याच्यामध्ये महत्व नाही, कारण की आम्ही सुद्धा म्हणतो ज्ञानेश्वरी ताईंच्या जे महादेव मुंडे आहेत मिस्टर, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, ते कोणी असो, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा असलो तर आमच्यावर सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये कोणी मोठा असेल लहान असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. परंतु जरांगेला फक्त जातीचा इव्हेंट करून त्याच्यामध्ये कुठेतरी फक्त स्वतःची प्रसिद्धी कशी मिळवता येईल यासाठी जरांगेचा प्रयत्न आहे. जरांगेने तिथे यासाठी लावून घेतली म्हणजे काय मोठी बहादुरकी मिळालेली नाही, त्याच्यामध्ये काय जरांगेला शाबासकी देण्याचा प्रयत्नच नाही, कारण जरांगेच्याच पाठीमागे यासाठी लागली. यासाठी काही होतंय, जरांगेला एक वर्ष होत आलं जरांगेच्या यासाठीला, जरांगेच्या मुसक्या कोणी आवडल्या का? काही होत नाही. यासाठी फक्त कुठेतरी दाखवायचे दात वेगळे असते गृह विभागाचे आणि करायचे दात वेगळे असते.
मध्ये जे आहे खुनाचे सत्र सुरूच आहे. घनसावंगी तालुक्यात जर पाहिलं तर आपण आता दोन तीन खून झालेले, याकडे मात्र अं, तुम्ही काय काही बोलत नाहीये आणि किंवा पोलीस अधीक्षकांचं याकडे काय वाटतं तुम्हाला जिल्ह्यामध्ये पोकाय?
मला कालच माहीत झालं कुठेतरी घनसावंगी तालुक्यात मी आठ दिवसापूर्वी एक मर्डर झाला होता, पुन्हा आता काही झालेत. यामध्ये नक्कीच पोलीस ज्या ज्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बन्सल साहेबांना मी विनंती करणार आहे की त्यामध्ये कुठली कोण आरोपी आरोपींना कुठली जात नसते, ते कोण आरोपी असतील काय असतील, कुठेतरी जिल्ह्याला काळीमा लागली नाही पाहिजे. याच्यामध्ये खोल तपास गेला पाहिजे, याच्यामध्ये कठोर आरोपींना कठोर शासन झाले पाहिजे.